मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
पकडलेल्या टोळीकडून 9 गुन्ह्याची उकल, 24,80,000चा मुद्देमाल हस्तगत. 2 ते 3 ऑगस्टच्या मध्यरात्री रात्रगस्त दरम्यान औसा, भादा पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने बीड जिल्ह्यातील एका सराईत गुन्हेगाराच्या टोळीला घातक शस्त्रासह ताब्यात घेतले होते. यामध्ये रेहान मुस्तफा शेख, राहणार गौतम नगर, परळी, अनवर जलालखा पठाण, राहणार गौतम नगर, परळी, हाफिज मुमताजुद्दीन शेख, राहणार आझादनगर, परळी, सादिक मोहम्मद यासीन मोहम्मद, राहणार जुना बाजार, बीड, फारुख नबी शेख, राहणार बार्शी नाका, बीड यांना त्यांच्या मालवाहू लिलांड टेम्प क्रमांक MH 44 U 3298 व त्यामध्ये दरोडा टाकण्यासाठी उपयोगात आणण्यासाठी बाळगलेले धारदार लोखंडी शस्त्रे, काठ्या, कटावणी, लोखंडी पाईप, 3 बनावट नंबर प्लेट, ग्राइंडर मशीन, लोखंडी साखळी, इतर साहित्यासह अटक करण्यात आली होती. त्यांच्यासोबतचे इतर 3 आरोपी अंधाराचा फायदा घेऊन प्रसार झाले होते. नमूद आरोपींनी औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूर तसेच शेजारील राज्यांमध्ये घरफोडीचे गुन्हे केल्याचे कबूल केले होते. फरार आरोपीच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथके रवाना करण्यात आले होते. अटक आरोपींची 10 दिवस पोलीस कोठडी मिळवून वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, भादा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर जाधव यांनी त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी लातूर जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले होते. त्यावरून पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे तसेच भादा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे एकूण 5 पथके तयार करून त्यांना सूचना देऊन रवाना करण्यात आले होते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील 3 पथके गुन्ह्याचा समांतर तपास करीत होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे टोळीतील आणखीन एक साथीदार समीर शमशुद्दीन शेख, राहणार मोमिनपुरा खाजानगर, बीड याला 05,72,000 रुपयाच्या विविध प्रकारचा प्रतिबंधित गुटखा व 108 लाख रुपयाची इनोव्हा कारसह ताब्यात घेण्यात आले आहे. या आरोपींनी लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रात्रीच्या वेळी दुकानाचे शटर तोडून चोरलेला, लपवून ठेवलेला विविध प्रकारचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यामध्ये सिगारेट, तांदूळ, साबण, गायछाप तंबाखू, गोड तेल, काजू, बदाम इत्यादी प्रकारचा किराणामाल एकूण किंमत 4 लाख रुपयेचा किराणामालचा व सिगारेटचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यातील रेणापूर, चाकूर, वाढवणा, उदगीर शहर, किनगाव येथील प्रत्येकी एक, अहमदपूर पोलीस ठाण्यामधील चोरीच्या 3 गुन्ह्याची सह एकूण 9 गुन्ह्याची उकल झाली असून गुन्ह्यात चोरलेला, गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण 24,80,250 रुपयाचा मुद्देमाल या टोळीकडून हस्तगत करण्यात आले आहे. या टोळीने लातूर जिल्ह्यात तसेच शेजारील जिल्हे बीड, परभणी, कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यातही मालमत्ता चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले असून त्याप्रमाणे पुढील तपास सुरू असून आरोपी सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांचे मार्गदर्शनात टोळीतील उर्वरित फरार आरोपींचा शोध घेण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाणे भादाचे पथके रवाना करण्यात आली असून उर्वरित आरोपींना लवकरच अटक करण्यात येणार आहे, असे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी सांगितले.
पकडलेल्या टोळीतील पाच आरोपी, त्या व्यतिरिक्त त्यांचा अशाच प्रकारचे गुन्हे करणारा अजून एक साथीदार समीर शेख, त्या व्यतिरिक्त इतर हे 9 गुन्हे, या 9 गुन्ह्यांतला मुद्देमाल असा आत्तापर्यंत 24,80,000 रुपयाचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकव्हर करण्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि ही जी कामगिरी आहे तर ही कामगिरी म्हणजे पहिलं त्यांना पकडणं याच्यामध्ये नागरिकांचा जो काही सहभाग होता आणि भादा पोलीस स्टेशन आणि औसा पोलीस स्टेशन यांनी ही कामगिरी केली होती. परंतु गेल्या पुढच्या 7-8 दिवसामध्ये मग भादा पोलीस स्टेशन आणि LCBच्या वेगवेगळ्या टीम्स यांनी ही कामगिरी केलेली आहे. आणि आपल्याला निश्चित याच्यातनं खात्री आहे की या गुन्ह्यांच्या उकल होण्याबरोबरच अशा ज्या परजिल्ह्यातून किंवा परराज्यातून लातूर जिल्ह्यामध्ये येऊन गुन्हे करणाऱ्या ज्या काही टोळ्या असतील तर त्यांच्यावर एक चांगला वचक त्या ठिकाणी बसेल की या जिल्ह्यामध्ये गुन्हे करण्यासाठी ते धजावणार नाहीत. अशा पद्धतीची जी चांगली कामगिरी आहे तर ती कामगिरी आपल्या टीम्सनी यामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे.